कोल्हापुरातील नांदणी मठातील माधुरी उर्फ महादेवी हत्तीण पुन्हा नांदणीत यावी यासाठीची जनभावना लक्षात घेऊन राज्य सरकार सर्वोच्च न्यायालयात स्वतंत्र पुनर्विचार याचिका दाखल करून हत्तीणीला परत देण्यासंदर्भात भूमिका मांडेल, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. महादेवी हत्तीणीच्या प्रश्नासंदर्भात मंत्रालयात घेतलेल्या बैठकीत ते आज बोलत होते. नांदणी मठानं देखील सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करावी, या प्रकरणी राज्य शासन पूर्णपणे मठाच्या पाठीशी आहे, असं ते म्हणाले. नांदणी मठाच्या परंपरा आणि स्थानिक जनतेच्या भावनांचा विचार करून कायदेशीर प्रक्रिया मार्गानं महादेवी हत्तीणीला पुन्हा मठात परत आणण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं ते म्हणाले. हत्तीणीची निगा राखण्यासाठी डॉक्टरसह राज्य शासन एक पथक तयार करून आवश्यक ती सर्व मदत करेल. आवश्यक वाटलं तर रेस्क्यू सेंटरसारखी व्यवस्थाही करण्यात येईल आणि त्याप्रमाणे सुविधा देण्यात येतील. या बाबी तपासण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाला स्वतंत्र समिती नेमण्याची विनंतीही राज्य शासनामार्फत या याचिकेमध्ये करण्यात येईल, असंही मुख्यमंत्री म्हणाले. तसंच या प्रकरणात नागरिकांवर दाखल करण्यात आलेले गुन्हे मागे घेण्यात येतील, अशी ग्वाहीही त्यांनी यावेळी दिली.